तर रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमचा शिंदे ब्लॉगर. आज मी आणि कॅमेरामॅन निघालो होतो बघा शेगावला कोबीची 20 किलोची बॅग आणायला खास मंचुरियनसाठी. जात असताना मित्रांनो, वाळीखंडी आणि शेगावच्या मध्ये एक कोरडा नदी लागते बघा. आणि ह्या कोरडा नदीला मित्रांनो भयानक असं पाणी आलंय बघा, जिकडं बघल तिकडं पाणीच पाणी होतं मित्रांनो. फायनली आपण शेगावला पोहोचलो आणि शिवाजी महाराजांचं तेवढं दर्शन झालं बघा. आता इथनं आपल्याला 20 किलोची कोबीची बॅग घ्यायची होती, पण ह्यांच्यात काही बॅग काही शिल्लक नव्हती मित्रांनो. पाच सहा गड्ड तेवढं होतं. आता येळाला केळं म्हणलं आणि तेवढं पाच सहा गड्ड घेतलं बघा. BMW मध्ये लागलंच त्याला पण टाकून घेतलं आणि आलो घरी. घरी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला मम्मीनं 4 वाजता रानात बोलवलं होतं आणि इकडं पारोल बांधलं होतं आणि इकडं मम्मी बघा जळान तोडायला लागली होती. आधीच मम्मीनं गवताचं गटोळ भरून ठेवलं होतं, तेवढं गवताचं गटोळ घेतलं आणि निघालो बघा मित्रांनो घरी. मुलकाचं वजन होतं. घरी आल्यानंतर मित्रांनो आपल्याला दिवस मावता मंचुरियनची तयारी पण करायची होती. मग हे नवीन चॉपर आणले बघा आपण, ती कोबी बारीक करायचं, पिस्त्यासारखं बारीक करतंय बघा कोबी मित्रांनो. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा.